नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी लखनऊ एकोणपन्नास पेरूचा प्लॉट बघायला आलेलो आहोत. हा जवळपास साधारणतः पाच ते सहा वर्षांचा प्लॉट आहे आणि आता नेमकीच दोन तीन दोन दिवसापूर्वीच छाटणी झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघू शकतात, आपण एक थोडक्यात ब्लॉग बघूया. या शेतकरी दादांनी पेरूचा प्लॉट लावलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर छाटणी झालेली आहे आणि काही काही ठिकाणी लिंबूच्या आकाराचे फळं पण आलेले आहे, जर तुम्ही बघितले तर. गल्लीचं अंतर गल्लीचं अंतर हे आठ बाय आठवरती झाडं लावलेले आहेत. ही रुंदी आहे मित्रांनो आणि ही इकडनं जर बघितलं तर ही लांबी आहे, ही गल्ली आहे. आणि ह्या शेतकरी दादांनी झाडांची जी लागवड केलेली आहे तर ती आठ बाय आठ अंतरावरती केलेली आहे. आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी झाडांची कटिंग केलेली आहे. खूप छान पद्धतीने असा बाग डेव्हलप होतोय हा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आता ह्या ठिकाणी जर बघितलं ना मित्रांनो, झाडांची जर झाडं छोटे असतील तर आपण उभं राहून झाडांची कटिंग करू शकतो. पण आता ह्या ठिकाणी जर इकडे जर बघितले ना तर हे झाडं मोठे मोठे थोडे, म्हणजे साधारणतः माझ्या हाईट माझी हाईट जर पकडली तर आज सहा फूट आहे आणि माझ्यापेक्षा अजून जास्त तीन चार फुटापर्यंत हे झाडं गेलेले आहेत. म्हणजे साधारणतः दहा दहा बारा बारा दहा बारा फुटापर्यंत हे झाड गेलेले आहे. हे झाडसुद्धा हाईट आपल्या हाईटपेक्षा जास्त झालेलं आहे. तर शेतकरी शेतकरी मित्रांनी हे अशा पद्धतीने जर आपण टूल बनवला स्टूल बनवला तर ह्या स्टूलवरती उभं राहून तुम्ही झाडाची कटिंग वगैरे करू शकतात. आपण वेगवेगळ्या फळझाडांवरती काम करतो मित्रांनो. जर तुम्हाला अशीच पेरूची बाग लावायची असेल, पेरू, आंबा, नारळ, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, फॅशन फ्रूट, लाल लाल चिंच, गोड चिंच, आंबट चिंच, तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न या नंबरवर संपर्क करा तुम्ही. उन्हाळा असल्यामुळे पाण्याचं मुबलक प्रमाण आहे आणि त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी गवत काढलेलं नाही आहे. पण उलट छान वातावरण आहे. बाग पण बागेला जास्त पाणी लागत नाही मग गवतामुळे. आता पानगळ झालेली आहे झाडांची, सर्व झाडांची, आणि नवीन पालवी फुटलेली आहे.
आणि साईडला जर बघितलं तर नारळाची झाडं लावलेली आहेत, काही जांभळाचे झाडं आहेत, काही आंब्याचे झाडं आहेत. तर तुम्ही सुद्धा बांधाच्या जो बांध आहे त्या त्या बांधाच्या बाजूला तुम्ही नारळाची, आंब्याची, वेगवेगळ्या फळझाडांची आपण लागवड करू शकतो. या इकडचा जो पुढचा प्लॉट आहे तर पुढच्या प्लॉटची अजून कटिंग करायची बाकी आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. हे बघा मित्रांनो, नऊ ते दहा फुटाची गल्लीचं अंतर आहे आणि मधून तुमचं छोटं ट्रॅक्टर आरामात निघून जाऊ शकतं स्प्रे मारण्यासाठी, फवारा मारण्यासाठी. प्लॉट भरपूर मोठा आहे. हे बघा मित्रांनो, समोर जर इथे बघितलं तर शेवटच्या कोपऱ्याला हे आंब्याचं झाड दिसतंय आणि त्या आंब्याच्या झाडाच्या शेजारी नारळाचं झाड पण लावलेलं आहे. ठिबक केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही ठिबक बघू शकता. दोन्ही बाजूला दोन नळ्या, प्रत्येक झाडाला ठिबकद्वारे पाणी जातं. सर्वांनी लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्री महाकाल. जा इथेच काही शेवग्याचे पण झाडं लावलेले आहेत. तसेच आपण पण तुम्ही लाल जांभूळ, काळा जांभूळ, शेवगा वेगवेगळे झाडं तुम्ही लागवड करू शकता. चिकूचे झाडं आहेत आपल्याकडे, फणस आहे, त्यानंतर लाल जांभूळ, काळा जांभूळ, सफेद जांभूळ, पेरू आहे, तैवान पिंक पेरू आहे, सदाबहार पेरू आहे, रेड डायमंड पेरू आहे, V N R पेरू आहे. त्यानंतर आंबा, नारळ, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, फॅशन फ्रूट सर्व प्रकारचे झाडं तुम्हाला मिळतील गॅरंटेड. लागवडीपासून फळ काढेपर्यंत व्यवस्थित मार्गदर्शन मिळेल आणि फळ कुठे विकायचं, कोणत्या मार्केटला विकलं पाहिजे याचं पण मार्गदर्शन मिळेल.
आणि अजून काही ऑफर्स आहेत. आपण नवीन कंपनी स्टार्ट केलेली आहे. कंपनी आपली प्रोडक्ट बेस कंपनी आहे, तर त्याची पण माहिती जाणून घेण्यासाठी कॉल करा. प्रोडक्ट खूप छान आहेत आणि प्रत्येक घरामध्ये लागणारे प्रोडक्ट आहेत आपल्याकडे, त्यामुळे नक्की कॉल करा. धन्यवाद.